मित्रांनो, तिरुपतीच्या लाडूचं प्रकरण सर्वांना माहीत आहे. मी किंवा आमचा वारकरी संप्रदाय मित्रांनो कोणत्याही हत्येचं समर्थन करत नाही. वारकरी संप्रदायामध्ये गायच काय, म्हैस असेल, घोडा असेल, बकरी असेल, शिळी असेल, कोंबडी असेल किंवा कोणत्याही प्राण्याच्या हत्येचं समर्थन वारकरी संप्रदाय करत नाही. परंतु मित्रांनो, वैदिक आर्यांचा जो इतिहास आहे तो हा यज्ञामध्ये पशूंना बळी देण्याचा इतिहास आहे. यज्ञाचा पायाच हा या पशूंना बळी देण्यावर आधारित आहे. मित्रांनो, पूर्वी जे असुर होते त्या असुरांची ही संस्कृती नव्हती, तर जे स्वतःला देव म्हणणारे जे वैदिक आर्य होते त्यांची ही संस्कृती होती. या देवांच्या यज्ञामध्ये देवतांसाठी पशूंना, गायींना, बैलांना, घोड्यांना सर्रास बळी दिलं जात असे. आणि मित्रांनो, हे त्यांच्याच धर्मग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. ऐतरेय ब्राह्मण असेल, शतपथ ब्राह्मण असेल, या ग्रंथामध्ये हे त्यांनीच नमूद केलेलं आहे. म्हणजे यज्ञ संस्कृतीचा पाया हा जर गोहत्येवर, गोमांसावर आधारित असेल आणि तिरुपतीचे लाडू शुद्ध करण्यासाठी तिरुपतीच्या लाडूमध्ये जे बीफ आढळलेलं आहे ते अत्यंत निषेधार्ह आहे. वारकरी संप्रदाय त्याचा निषेध करत आहे. परंतु ते शुद्ध करण्यासाठी जर तुम्ही होम हवन करणार असाल, ज्या यज्ञाचा पाया हा गोमांस भक्षणावर आधारित आहे त्या यज्ञाचं कर्मकांड करणार असाल तर मित्रांनो मात्र बोलावं लागेल. मित्रांनो, यावर नंतर मी तुम्हाला डिटेल एक व्हिडिओ बनवणार आहे. तूर्तास आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी क्रांती आणि प्रतिक्रांती या पुस्तकामध्ये स्वतः काय लिहिलेलं आहे ते ऐका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात, यज्ञात पशूंचा बळी हा ब्राह्मणांचा जीवोपकार्जनाचा मुख्य धंदा होता. या यज्ञाद्वारे ब्राह्मण देवांना प्रसन्न करीत. अशा पारंपरिक यज्ञांची संख्या एकवीस होती. या एकवीस यज्ञात सात सात याप्रमाणे तीन वर्गात विभागण्यात आले होते. पहिल्या प्रकारच्या यज्ञात दूध, दही, धान्य, तूप इत्यादींची आहुती देण्यात येत असे. दुसऱ्या प्रकारच्या यज्ञात सोमची आहुती देण्यात येत असे आणि तिसऱ्या प्रकारच्या यज्ञात जीवांचा बळी देण्यात येत असे. हे यज्ञ अल्पावधी किंवा दीर्घकाळ एक वर्षापर्यंत चालत. यज्ञ केल्याने यज्ञकर्त्यांसोबत त्यांच्या पितरांचा सुद्धा उद्धार होतो. त्याचबरोबर यज्ञकर्त्यास वैभव प्राप्ती सोबतच स्वर्ग लाभ पण होतो, असा तर्क लावून ब्राह्मण यज्ञाचे समर्थन करीत. पुढे बाबासाहेब लिहितात, जीवांचे बळी देणाऱ्या यज्ञाला यज्ञात प्रमुख स्थान प्राप्त होत असे. असे यज्ञ फार खर्चिक व हिंसक असत. या यज्ञात पाच प्रकारच्या जीवांचा बळी देण्यात येत असे. यात मनुष्य बळीला प्रमुख स्थान होते, परंतु नरबळी देणे ही फार खर्चिक बाब होती.
नरबळी देण्याबाबत हा नियम होता की नरबळी हा ब्राह्मण किंवा शूद्र वर्गातील नसावा, तर तो क्षत्रिय किंवा वैश्य वर्गातील असावा. त्यावेळच्या किमतीनुसार एका मनुष्यांचे मूल्य एक हजार गायी इतके होते. शिवाय नरबळी देण्यास बळीचा वध करून बळीचे मांस खाण्याचा नियम देखील होता. मनुष्यबळीनंतर दुसरं स्थान होतं घोड्याचं. अश्वबळी देणे सुद्धा फार खर्चिक बाब होती, कारण आर्यांच्या सैन्य अभियानात घोड्याला महत्त्वपूर्ण वाहकाचं स्थान होतं. घोड्याचा बळी देणं म्हणजे फार मोठं कठीण नुकसान करणं हे आर्यांना माहीत होतं. अश्वबळी देण्यात आणखी एक संकट होतं, ते म्हणजे घोड्याचा वध ही फार हिंसक बाब होती. सोबतच अश्वमेध यज्ञ करणाऱ्याच्या पत्नीला घोड्याशी मैथून देखील करावा लागत असे. सर्वसाधारणपणे कृषी कार्यात उपयोगी असणाऱ्या पशूंचाच यज्ञात बळी देण्याचे प्रचलन वाढले. त्यात गायी आणि बैल प्रामुख्याने असत. कौल नरेश प्रसेनजित याने करावयाच्या एका यज्ञात बळी म्हणून पाचशे गायी, पाचशे बैल, पाचशे सांड, पाचशे बकरे आणि पाचशे मेंढ्या खांबांना बांधण्यात आल्या. या सर्व पशूंना बळी देण्याच्या कामी जे सेवक चाकरी बजावीत होते त्या सर्व सेवकांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हे बळीयज्ञ एक प्रकारे उत्सवासारखे साजरे करण्यात येई. ब्राह्मणांना भाजलेल्या मांसाव्यतिरिक्त मादक पेय सुद्धा भरपूर प्रमाणात उपलब्ध होत असे. सोम व सुरा ही दोन्ही प्रकारची मद्ये ब्राह्मणांना देण्यात येत. जवळपास सर्वच यज्ञात जुगार खेळण्यात येत असे व त्यातही असामान्य गोष्ट म्हणजे आसपासच्या परिसरात खुलेआम सर्रास संभोग चालायचे. यज्ञ हे ब्राह्मणांच्या अय्याशीचे साधन बनले होते आणि त्यामध्ये कुठलीही नैतिकता आणि धर्म शिल्लक राहिलेला नव्हता. अर्थात तत्कालीन आर्य समाज सर्वात घृणित अशा सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिक व्याभिचारामध्ये गुरफटून गेलेला होता. समाजाची निकृष्ट अवस्था बघता तत्कालीन समाजात समाज सुधारणेची आवश्यकता भासत होती. या बाबतीत सर्वप्रथम समाज सुधारणेचा प्रयत्न केला तो तथागत गौतम बुद्धाने. आणि मित्रांनो, तथागत गौतम बुद्धानंतर दुसरा प्रयत्न केला तो वारकरी संप्रदायाने. वारकरी संप्रदायाने थोडी मवाळ भूमिका घेत यज्ञ परंपरा नाकारलेली आहे. आणि यज्ञ करणं जर पुण्य असेल तोपर्यंत या लोकांनी यज्ञकर्म म्हणजे पुण्य हे लोकांच्या मनामध्ये ठासवलं होतं. आणि मग असं यज्ञकर्म जर पुण्य असेल तर त्याच्या बदल्यात दान देणं आणि घेणं हे पाप आहे हे वारकरी संप्रदायाने सांगितलं. एवढंच नाही तर ते मातृगमनासारखं पाप आहे अशा शब्दात जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी याला विरोध केलेला आहे.
आणि अशा पद्धतीच्या यज्ञकर्माने जर तिरुपतीचे लाडू जर शुद्ध होत असतील तर मित्रांनो हे अत्यंत चुकीचं आहे. ज्या यज्ञ संस्कृतीचा पाया हा गोमांस भक्षणावर आधारित आहे त्या यज्ञ संस्कृतीचं प्रतीक म्हणून जर तुम्ही होम हवन करणार असाल तर मित्रांनो लाडू शुद्ध होतील का हा प्रश्न आहे. आपले मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.